Hello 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 ओ वा, मला गाव द्या. सत्तेचाळीसवा स्मृती दिन साजरा दादांचा साजरा होतो. माझं भाग्य असं आहे की दादांचे गुरु महाकवी वामनदादा कर्डक मला तीन पुरस्कार मिळाले. औरंगाबादमध्ये, बुलढाण्यामध्ये आणि अकोल्यामध्ये तीन पुरस्कार यावर्षी मिळाले वामन कर्डकचे, वामनदादांचे. आम्ही काय गातो समाजामध्ये, काय पेरतो हे गीतातून मी सादर करतो. माझे गुरुजी म्हणतात, वामनदादा म्हणतात, श्रावणदादा म्हणतात आणि प्रतापसिंग दादा काय म्हणतात आणि लक्ष्मणदादा काय म्हणतात. थोडं आवाज द्या ना, द्या ना जरा, वाढवा की काय जरा जरा. माझ्या अस्थिची, माझ्या अस्थिची फुले. पहा, सकाळी ती बाग आहे फुले. प्रतापसिंग दादा यांचं एक गीत आहे आणि औरंगाबादमध्ये डॉक्टर किशोर वाघ, भीमशाहीर प्रतापसिंग गोजे उद्यानाला नाव मिळालं, महानगरपालिकेने दिलेलं आहे. या गीतातून सादर करतो, लक्षात असो. माझ्या अस्थिवरी ओ, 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 मी वामनदादा, श्रवणदादा, लक्ष्मणदादा आणि प्रतापसिंग गोजरे कशा पद्धतीने ऐकवतो लक्ष द्या. माझ्या आस्तीवरी, माझ्या आस्तीवरी फुलत्या फुलांची, आस्तीवरी फुलत्या बाग राहावी. वरी फुलत्या फुलांची बाग राहावी. माझ्या अस्थिवरी, माझ्या अस्थिवरी फुलत्या फुलांची बाग राहावी. माझ्या अस्थिवरी, माझ्या अस्थिवरी फुलत्या फुलांची बाग राहावी. अग त्याच बागेची फुले,
हा, कर व्हिडिओ कॉल करतो, कर ना.
त्याच बागेची फुले सकाळी भीमाला वाहावी. त्याच बागेची फुले सकाळी भीमाला वाहावी. त्या बागे
हॅलो हॅलो.
पहा, वामन दादा तेच म्हणतात, श्रावण दादा तेच म्हणतात, लक्ष्मण दादा तेच म्हणतात, आणि प्रतापसिंग दादा काय म्हणतात? मी मेलो तर मला जरूर जाळा, मी मेलो मला जरूर जाळा, पण माझी अस्थी जी राख आहे ती पाण्यात टाकू नका. माझी अस्थी ती पाण्यात टाकू नका, ती अशा ठिकाणी न्या, चैत्यभूमीला जा, त्या मातीमध्ये विलीन करा, दीक्षाभूमीला जावा, तिथं माती टाका, अस्थी टाका, आणि महूला जावा, चैत्यभूमीला जा, दीक्षाभूमीला जा.
ते दिसतं का? हा, दिसतं ना आता?
कारण गंगेमध्ये पात्रेमध्ये टाकू नका. काय म्हणतात, काय समाजामध्ये विचार मांडले पहा. महुला दीक्षा भुला,
बहुला दीक्षा भुला,
महुला दीक्षा भुला, चैत्य भुला, आस्ती पसरावा.
दीक्षा भुला चैत्य भुला अस्ति पसरवा. बहुला दीक्षा भुला चैत्य भुला अस्ति पसरवा.
आज सत्तेचाळीसवा स्मृती दिनानिमित्त समाजामध्ये एक वेगळापण की समाजामध्ये काय केलं पाहिजे, प्रबोधन आहे. महुला दीक्षा भुला, महुला दीक्षा भुला, चैत्य भुला, आस्ती पसरावा.
करतो ना व्हिडिओ.
बहुला दीक्षा भुला चैत्य भुला अस्ति पसरवा. बहुला चैत्य भुला दीक्षा भुला आस्ती पसरवा.
ए बहुला दीक्षा बुला, बहुला दीक्षा बुला, चैत्य बुला आस्ती पसराव. अरे त्याच पवित्र मातीला, त्याच पवित्र मातीला ही माझी माती मिळावी.
पवित्र माती लागी माझी माती मिळावी, त्याच पवित्र माती लागी माझी माती मिळावी, त्याच पवित्र माती लागी माझी माती मिळावी.